काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, सदा रामाचे ध्यान करा व कृपा करून माझी गोष्ट ऐका, हेच श्रीगुरू वारंवार आवर्जून सांगत असत. रामनामाच्या स्मरणातील आनंद आगळा आहे, तो शास्त्राभ्यासाने मिळत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या विख्यात शहराचे वर्णन वाचून ते शहर पाहिल्याचे समाधान होत नाही, उलट ते पाहण्याची जिज्ञासा वाढते, तद्वतच शास्त्राभ्यासाने देवाविषयीचे योग्य ज्ञान प्राप्त होते. तेवढ्याने देव पाहिल्याचे समाधान कालत्रयी होणार नाही. देव पाहणाराच देव दाखविण्यास समर्थ असतो. सद्गुरू देव दाखवू शकतात. तो पाहण्याची जिद्द ज्याच्या मनात असेल व त्या दृष्टीने ज्याचे प्रयत्न चालू असतील तोच सत्शिष्य होय. आम्हा सामान्य मानवात तशी जिद्द अभावानेच असते. त्यामुळे एकतर आम्हास सद्गुरुप्राप्ती होत नाही व चुकून झालीच तर त्याचा जास्तीत जास्त फायदा आम्हास घेता येत नाही. म्हणून तर आमचे जास्तीत जास्त कल्याण विनासायासाने होण्यासाठी श्री ब्रह्मानंद महाराज रात्रंदिन रामचिंतन करा असे सांगत असत. शास्त्राभ्यास करणे मोठ्या प्रयासाचे, कर्ममार्ग दुर्गम कोटीत मोडणारा, योगमार्ग हा भोगमार्गाच्या परस्पर विरोधी. संसार म्हणजे काटेरी अंथरुणाप्रमाणे. दिवसेंदिवस कलीच्या वाढत्या प्रभावाने काळ कठीण होत चाललेला. म्हणून संसारातून तरून जाण्यासाठी रामनामाचे कवच धारण करणे हाच सुलभ उपाय असे श्रीगुरू सर्वांना सांगत असत आणि हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय होते असे म्हटले तरी चालेल. दैनंदिन व्यवहारात आपल्याला लहान मुलांकडून एखादे काम करवून घ्यावयाचे झाल्यास त्यास आमिष दाखवून पेपरमिंटाची गोळी देऊन ते करवून घ्यावे लागते. जगाच्या व्यवहारातील आम्हा सर्व मुलांकडून श्रीगुरूंना रामनामस्मरण करून घ्यावयाचे होते.
त्याची गोडी कायमची आमच्यात निर्माण व्हावी अशी त्यांची इच्छा असल्याने मिष्टान्न भोजनांचे आमिष आमच्यापुढे ठेवून त्यांनी रामनाम वदविले. याचसाठी श्रीगुरूंनी ठिकठिकाणी 13 कोटी रामनामस्मरण करविले. तसेच ठिकठिकाणी अखंड रामनाम सप्ताह घडवून आणले व सामान्य जन रामनामस्मरणाकडे आकर्षिले जावे म्हणून सदा सर्वदा अपरंपार मिष्टान्न भोजनेही घातली. साधकहो, यात श्रीगुरूंचा स्वार्थ होता असे तुम्हास वाटते का? सर्वथा त्यांचा यात स्वार्थ नव्हता हे केव्हाही तुम्हास कबूल करावे लागेल. स्वार्थ असलाच तर तुमचे कल्याण साधणे हाच तो असू शकेल. श्रीगुरू जगाच्या कल्याणासाठी अहर्निश झटले. त्यांचे आपल्या सर्वांवर अनंत उपकार झाले आहेत. त्यांच्या उपकाराची फेड करावयाची इच्छा बाळगणाऱ्यांनी रामनामस्मरणास आपल्याला वाहून घेतले तरच ती अंशतः होण्याची शक्यता आहे. अन्य कोणत्याही उपायाने ती होणे शक्य नाही. रामनामस्मरणाने कोणतेही कार्य सफल होते, एवढेच नव्हे तर त्याच्या वाटेस कोणी जात नाही. असा श्री समर्थ रामदासांनी समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, असा ठणठणीत निर्वाळा दिला आहे. आम्ही कायावाचा मनाने रामनामस्मरण केले तर आमची संकटे नाममात्र देखील राहत नाहीत, राहणार नाहीत, यात तीळमात्र शंका नाही. असे सांगून देखील आमच्या हातून यातले काहीच होत नाही, यास काय म्हणावे? हा केवळ दैवदुर्विपाकच नव्हे का? पण त्या दैवालाही माघार घ्यावयास लावण्याची किमया रामनामात आहे. मात्र त्यावर विश्वास पाहिजे व अहर्निश खटपट केली पाहिजे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांप्रमाणे श्री ब्रह्मानंद गुरूंनीही उत्तर हिंदुस्थानची यात्रा केली. सद्गुरुनाथांचा अनुग्रह मिळविला. त्यांना सद्गुरुनाथांनी स्वदेशी परत पाठविले. सद्गुरुनाथांना सोडून जाण्याची त्यांची बिलकुल इच्छा नव्हती. निरुपाय होऊन श्री सद्गुरुनाथांची आज्ञा उल्लंघवायची नाही म्हणून ते गेले. कारण गुरूंची आज्ञा प्राणापलीकडे ते मानत असत. गुरु आज्ञेप्रमाणे श्रीगुरू मायदेशी गेले खरे, पण ते फक्त आत्मचिंतनातच गढून गेले. लोकसंग्रहाचे व लोकोद्धाराचे काम दृष्टीआड झाले. पण परमेश्वराला तसे होऊ द्यावयाचे नव्हते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बेलधडीस जाऊन शोध सुरू केल्यावेळी लोकांच्या दृष्टीला खुळे भासणारे श्रीगुरू समाधी लावून बसले होते. त्यावेळी श्रीमन महाराजांनी श्रीगुरूंना बोध करून दिला. त्यांच्या अवतारकार्याची आठवण करून दिली. तू सर्व काही मिळविले आहेस, आता मिळवायचे काहीच राहिले नाही. अष्टसिद्धी तुझ्या दासी आहेत, प्रसंगोपात त्यांचा उपयोग करून घे, असे सांगितले. त्यावेळी बेलधडीच्या अज्ञ लोकांना ब्रह्मानंद ही अधिकारी व्यक्ती आहे अशी खात्री पटली.
असो. साधक हो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद गुरूंच्या चरित्राचे मंथन करू गेल्यास त्यातून असंख्य गुणांचे दर्शन घडेल आणि तशा प्रत्येक गुणाचे सूक्ष्म निरीक्षण केल्यास त्यातून कितीतरी नवनवीन तत्त्वे माहितीरूपाने नजरेसमोर उभी राहतील. त्यातील काही तत्त्वे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.